श्री स्वामी समर्थ. मी स्मिता तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. 28 नोव्हेंबरपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे. 4 डिसेंबरला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दत्त जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण आपल्या घरामध्ये केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करत असतो. तर हे पारायण कोणी केलं पाहिजे, या पारायणाचे नियम काय आहेत? काही लोक खूप घाबरत असतात, पारायण करायचं की नाही, पारायण खूप अवघड असतं, गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये अशी भ्रांती सगळीकडे पसरलेली आहे. तर असं काही नाही आहे. गुरुचरित्र पारायण हे कुणीही केलं तरी चालतं. महिलांनी, पुरुषांनी, त्याचप्रमाणे मुलांनी, ज्यांना वाचता येतं अशा मुलांनी, शाळकरी मुलांनीसुद्धा गुरुचरित्र पारायण केलं तर चालतं. या पारायणाचे नियम काय आहेत तर बघा, या पारायणासाठी आपण बसल्यानंतर आपल्याला आदल्या दिवशी जे आपल्याला चार जे कुत्रे आहेत त्याला भाकर किंवा पोळी आपल्याला द्यायची आहे. त्याचप्रमाणे गाईला पण आपल्याला पोळी द्यायची आहे. 4 कुत्र्यांना आपण भाकर देतो किंवा पोळी देतो म्हणजे त्याचा अर्थ जे 4 वेद आहेत, जे दत्त महाराजांजवळ श्वान म्हणून बसलेले आहेत त्याचं ते प्रतीक आहे, म्हणून आपल्याला 4 कुत्र्यांना ही पोळी द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गाईला देखील आपण म्हणतो की 33 कोटी देव गाईमध्ये असतात, त्यामुळे आपल्याला गाईला देखील आपल्याला पोळी द्यायची आहे. आदल्या दिवशी पारायणाच्या आपल्याला ते करायचं आहे. 28 नोव्हेंबरला पारायण सुरू होत आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला ही 4 कुत्र्यांना आणि गाईला पोळी द्यायची आहे. त्याचप्रमाणे पारायणाला आपल्याला ज्या ठिकाणी पारायण लावायचे आहे त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून आपल्याला ते पारायण तिथे लावायचं आहे. एक नारळ ठेवायचा आहे. कलश मांडला तर चांगलंच आहे, नाही मांडला तरी आपल्याला काही हरकत नाही. एक नारळ ठेवून आपल्याला पोथी ठेवून पोथीची पूजा करून दुसऱ्या दिवशी आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाच्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढायची आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला पारायण काळामध्ये आरती करायची आहे. ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी जेवढे अध्याय आहेत ते अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत. गुरुचरित्र ग्रंथामध्ये ते संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे या पारायणाचे नियम काय आहेत? पहिले म्हणजे या पारायण करताना आपण वेशीच्या बाहेर जात नाही असं म्हणतो. लईच काही काम असलं तर आपण बाहेर जाऊ शकतो, पण शक्यतो बाहेर कुठे प्रवास करू नये या काळामध्ये. त्याचप्रमाणे आपण हे पारायण करताना दुसऱ्याच्या घरचे अन्न वर्ज्य आहे. आपल्या आईच्या बहिणीच्या हातचे आपण अन्न खाल्ले तर काही हरकत नाही, पण दुसऱ्यांच्या घरी आपण अन्न हे वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे अन्नामध्ये आपल्याला लसूण आणि कांदा वर्ज्य करायचा आहे, भात देखील वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे द्विदल धान्य आहे, ज्या डाळी साळी आहेत त्यासुद्धा आपल्याला त्या खायच्या नाही. आहारशास्त्राचे थोडक्यात नियम आपल्याला पाळायचे आहेत. आणि हिरव्या पालेभाज्या आणि एक धान्यच आपल्याला खायचं आहे. जर आपण पहिल्या दिवसापासून पोळी खाल्ली तर शेवटपर्यंत आपल्याला पारायण होईपर्यंत पोळीच खायची आहे. उपवास आपण या काळामध्ये करू नये. त्याचप्रमाणे या काळामध्ये आपण वाईट अपशब्द बोलू नये. त्याचप्रमाणे कुणाची निंदा होईल असं आपल्याकडून झालं नाही पाहिजे. या काळामध्ये सात्विक विचार आपल्याला करायचे आहे. आपल्याला पॉझिटिव्ह विचार म्हणजे आपल्याला सकारात्मक विचारसरणी आपल्याला ठेवायची आहे. गुरुचरित्र पारायणाचे लाखो असे फायदे आहे. बघा, आपण जर गुरुचरित्र पारायण घरात केलं तर आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात आपल्याला कळत नकळत आपल्याला माहीतसुद्धा नसतात. आपल्याला पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, आपली खूप कामं अडकलेली असतात, आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा वेळेस आपण जर गुरुचरित्र पारायण आपल्या घरामध्ये जर केलं दत्त जयंतीच्या निमित्ताने तर याचे खूप फायदे आपल्याला बघायला मिळतील. आपल्या घरामध्ये शांतता नांदते, पितृदोष कमी होतो. आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या जर आपण संकल्पयुक्त करून जर पारायण केलं तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे त्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या काळामध्ये आपल्याला हे पारायण करायचं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी सगळ्यांनी शक्यतो आपण आपल्या घरी पारायण केलं तरी काही हरकत नाही, पण केंद्रात जर केलं तर म्हणतात की सामूहिक सेवेला खूप असे महत्त्व आहे. जर आपण आपल्या केंद्रामध्ये, जवळच्या केंद्रात ज्यांना शक्य होईल त्यांनी केंद्रामध्ये जाऊन जर हे पारायण केलं तर ते अतिशय चांगलं राहील. कारण आपल्या घरी एकच पारायण होतं, मात्र केंद्रात जेवढे लोक बसलेले असतात तेवढ्या सगळ्यांच्या पारायण केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणजे जास्त पटीने आपल्याला केंद्रामध्ये याचं पुण्य मिळत असतं. म्हणून केंद्रात जरी आपण जाऊन पारायण केलं तरी काही हरकत नाही. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाचे आपल्याला आपण करू शकतो. या काळामध्ये आपल्याला संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. आपण माणूस आहे, कळत नकळत आपल्याकडून दिवसभर जे काही पापं झालेले असतात मुखावाटे, मनातून किंवा आपल्याकडून हाताने एखादे प्राणी पक्षी आपल्याकडून न कळत कळत नकळत मुंग्या वगैरे आपल्या पायाखाली तुडवल्या जातात किंवा आपल्याकडून दुसऱ्यांना दुखवेल असं आपल्याकडून कृत्य होत असतं, तर या सगळ्यांची क्षमा प्रार्थना त्याच्यासाठी आपण संध्याकाळी विष्णू सहस्रनाम घ्यायचं असतं. पारायण काळामध्ये हे विष्णू सहस्रनाम आपण घेतलंच पाहिजे. अशा प्रकारे असे नियम पाळून आपण हे पारायण अगदी शांततेने आणि छान प्रकारे करू शकतो आणि त्याचा फायदा घेऊ शकतो. आपल्याला सकाळ संध्याकाळ आरती देखील करायची आहे. नैवेद्य आपण जे खातो तेच आपल्याला नैवेद्याला दाखवायचे आहे. आरती करून नैवेद्य दाखवू शकतो आणि त्याची सांगता कशी करायची, त्याच्यानंतर आठव्या आपण जे पारायण करतो 7 दिवसाच्या पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी केली जाते. म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपली सांगता होत नाही, त्या दिवशी पूर्ण उपवास ठेवला जातो. सांगता कशी करायची त्यानंतर मी वाटल्यास एखादा व्हिडिओ बनवेल आणि सांगेल. शक्यतो सगळ्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी ह्या पारायणाच्या संधीचा, सेवेचा लाभ घ्यावा आणि गुरुचरित्र पारायणाचे खूप जास्तीत जास्त असे फायदे आहे. जे अशक्य शक्य करतील स्वामी या पारायणाने आपल्याला ज्या अशक्य गोष्टी असतील त्या गोष्टी मिळत असतात. त्यामुळे या पारायणाची संधी सगळ्यांनी घ्यावी. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.